वृषाली कांबळे यांनी हो असं कळवलेलं आहे. तर वृषाली कांबळे यांचा प्रश्न काय होता? सर, माझ्या कानातून आवाज येत आहे, प्लीज काहीतरी उपाय सांगा. बघा, काहीतरी उपाय सांगून तुमचा आवाज कसा बंद होईल ना? सगळ्या जणांचा प्रश्न असाच असतो की काहीतरी. आता कसं आहे की या ठिकाणी आपलं हे मोफत फ्री सेशन चालू आहे, त्याच्यामुळे काहीतरी हा शब्द येतो. तर मला असं वाटतं की काहीतरी गोष्टी करून अशा गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्या होत नाहीत. तर ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायला हवी. कानातून आवाज येणं म्हणजे काय आहे की आपल्या कानामध्ये जे काही इंद्रिय आहेत ती डिस्टर्ब झालेले आहेत. हां, त्याला आपण लॅब्रिन्थायटिस असं म्हणतो. तर यासाठी तुम्हाला प्रॉपर त्या ठिकाणी टेस्ट करून बघायला हव्यात आणि त्याच्याप्रमाणे औषधं घ्यायला हवीत. जर एक वर्षापेक्षा जास्त जुना जर कानातून आवाज येण्याचा त्रास असेल तर तो पूर्णपणे बऱ्याच वेळा बरा होत नाही, ही सुद्धा लक्षात ग-, गोष्ट घ्या. त्यामुळे प्रॉपर त्याची treatment घ्या आणि काहीतरी उपाय करून कानातला आवाज जो आहे तो मला तरी माझ्या तरी माहितीत असा काही उपाय सोपा नाही आहे की तो केला आणि कानातला आवाज जो आहे तो बंद झाला. त्यामुळे माफ करा, तुम्हाला मी, अ, काय म्हणतात त्याला स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर देतो आहे, पण हे सुद्धा तुम्हाला समजणं आवश्यक आहे जेणेकरून तुम्ही प्रॉपर treatment घेण्या.